तो आनंदाचा विषय, त्याच्याबद्दलचं काही दुमत नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे. अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले, म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली. नाही नाही मला कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे, आनंदाचा उत्सव आहे तो, त्याचं काय अडचण आहे, चांगला विषय आहे ना, होतोय म्हणजे काय, आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना. तो आनंदाचा विषय, त्याच्याबद्दलचं काही दुमत नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे. अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले, म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली, कारण आम्हाला तारीख धरायचीच होती. कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही, बावीस तारीख आणि वीस तारीख हे अजिबात जोडता येणार नाही, कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्याटप्प्यात टप्प्याटप्प्यात सुरू आहे. आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता, हे आंदोलन मोठं आहे, आंदोलन फसू द्यायचं नाही, आंदोलन मोडीत निघू द्यायचं नाही, म्हणून आम्हाला वेळ लागतोय. कारण तिथं गेलं आणि उगाच लाखाने मराठी मागे आणि मग उगाच बॉम्ब लायचं आणि बावचाळ्यानं कोणकडे पळायचं, चला रे उद्या सकाळी, दोन दिवसात पोराला माघारी यायला लागलं. हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केलेलं आहे.
वेळ पडला तर अं, तुम्ही थोडं दोन दिवस पुढे आंदोलन करू शकता.
काय संबंध?
एक एकीकडे तुम्ही सांगा संस्कृती, नेहमी तुम्ही संस्कृती
अहो मग त्याचा याचा काय संबंध, असं काय करता, त्याचा त्याचा काय संबंध? तो संस्कृतीचा भाग आहे, ते आनंदाचाच दिवस आहे, ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे. त्याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता देवालाच वाटतं ना कल्याण व्हावं जनतेचं म्हणून, आणि त्यासाठी निघतोय आम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.